नमस्कार शेतकरी मित्रांनो, तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. यंदा तूर भाव पुन्हा वाढणार आणि कशामुळे वाढणार, काय आहेत तूर भाव वाढण्याची कारणे, पाहुयात सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलवरून. शेतकरी मित्रांनो, दरवर्षी मोझांबिकमधून भारतात तूर आयात होत होती. त्यामुळे मोझांबिकमधील दोन कंपन्यांमध्ये भारताला तूर आयात करण्याच्या कारणावरून भांडण कोर्टात गेल्यामुळे तिकडून आपल्या भारतात यंदा तूर आयात झाली नाही. तसेच दुसरे कारण म्हणजे यंदा तूर उत्पादनाचा उतारा कमी मिळत असून उत्पादन हे कमी होत आहे. तसेच मागील हंगामात सरकारने फारशी तूर खरेदी केलेली नाही आणि चालू वर्षी यंदा निवडणुकीचे असल्यामुळे केंद्र सरकार अन्नधान्याच्या भाववाढीसाठी सतर्क आहे, पण सवलतीच्या दरात आयातीचे धोरण स्वीकारले असल्यामुळे, कारण केंद्र सरकारचा तुरीचा यंदाचा हमीभाव 7,000 रुपये प्रति क्विंटल असताना हमीभावापेक्षा जास्त दर देऊन बाजारभावाच्या दराने खरेदी सुरू केलेली आहे. यामुळे पुढील काळात तुरीच्या भावात तेजी राहण्याची शक्यता असल्यामुळे व्यापारी आणि प्रक्रियादार खरेदीत उतरलेले आहेत. यामुळे बाजारात वर्षभर तुरीची आणि तूरडाळीची काहीशी टंचाई निर्माण होऊन तुरीचे भाव पुन्हा वाढतील. सध्या तुरीला अनेक बाजार समित्यांमध्ये 10,000च्या वर भाव मिळत आहे, पण पुढील काळामध्ये तूर हा 12,000च्या वर जाण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केलेली आहे. तर मित्रांनो, अशाच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी खबर महाराष्ट्राची या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.